आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चड्ड्या धुवायची वेळ आली का हो? का आम्ही धुवायच्या? आमचा सो का नाही? मी 25 वर्ष झालं बीजेपी ह्या पक्षाचं काम करतोय. असे माझ्यासारखे लाखो करोड लोक आहेत जे हिंदुत्व आणि प्रथम देश या बेसवर काम करत आहेत. आमच्या मनात म्हणजे असं खूप असं खदखदतंय आम्हाला, ते आम्ही कुणाला व्यक्त करावं. काय काय कार्यकर्ते असे आहेत, सायकलीवर तुमचा प्रचार करतेत, तुमच्यासाठी जीवाचं रान केलं त्या माणसानी, स्वतःचा वेळ दिला, आज ती माणसं भीक मागायला लागलीत. jayashree patil ज्या काँग्रेसच्या एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठ, त्या आज बीजेपीत आहेत. म्हणजे आम्ही त्यांची परत सेवा करायची. हा पूर्ण भरणा काँग्रेसचा बीजेपीत आहे. ही भारतीय जनता पार्टी आहे की congress राष्ट्रवादीची पार्टी आहे हे आम्हाला कळण झाले. आम्हाला तुम्ही ज्या विचारधारेला आम्ही विरोध केला, ज्या लोकांच्या अंडर आम्हाला काम करायची इच्छा नाही, ती लोक आता आमच्या डोक्यावरून तुम्ही बसवलेत. का आम्ही त्यांचं काम करायचं? का आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चड्ड्या धुवायची वेळ आली का हो? का आम्ही धुवायच्या? आमचा सो का नाही? आता वर फडणवीस सरकार आहे, म्हणजे फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत. तुम्ही तिघ म्हणजे काय पक्षाचे मालक आहात का? पक्ष कोणाच्या एकाच्या बापाचा नाहीये. पक्ष हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवाचा पक्ष आहे तो. तुम्हाला कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल. नाही दिलं तर लक्षात घ्या, येणारा काळ तुमचा नसणार आहे आणि आमचा पण नसणार आहे, तिसऱ्याच्या हातात जाणार आहे. congress अजून संपलेली नाही, पण बीजेपी पक्ष असं पापण्या लावायच्या संपत.